नमस्कार, भारतीय नागरिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी चेन्नई येथे आयोजित South America University Global Achievers Council Grand Award Ceremony 2025 या भव्य सोहळ्यात भीमरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष तसेच सेंटर ह्युमन राईट्स दिल्ली यांचे पदाधिकारी सचिन सुरेश भालेराव यांना समाजरत्न पुरस्कार व डॉक्टरेट पदवी प्रदान करून गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आर सेलवन चेन्नई, श्री मुरुगहरगन चेन्नई, doctor Milind Dahiwale, central human rights Navi Delhi, Mohan Sharma, central human rights Chandrapur, Pranay Sonawane, central human rights Nagpur, Arjun Bhagwade, central human rights Jalgaon यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
चेन्नई सेंट्रल येथील हॉटेल रमाडा इंटरनॅशनल येथे मोठ्या उत्साहात पार पडला.
सचिन सुरेश भालेराव यांच्या या कामगिरीमुळे समाजसेवेच्या क्षेत्रात नवे आदर्श निर्माण झाले असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. पाहत रहा भारतीय नागरिक न्यूज चॅनल. संपादक विनोद भारे.